आशा स्वयंसेवक गटप्रवर्तक यांनी गेल्या काही दिवसांपूर्वी प्रलंबित मागण्यांसाठी संप पुकारला. मात्र सरकार त्यांच्या मागण्यांबाबत लक्ष घालत नसल्यानं आज नाशिक जिल्ह्याचे पालकमंत्री दादा भुसे यांच्या मालेगाव येथील कार्यालयावर आशा स्वयंसेविका गटप्रवर्तक यांनी मोर्चा काढत धडक दिली. या मोर्चात जिल्ह्यातील अनेक ठिकाणच्या आशा स्वयंसेविका, गटप्रवर्तक महिला सहभागी झाल्या होत्या. आशा तसंच गटप्रवर्तक यांना दिवाळी भेट 2000 रुपये दिवाळीपूर्वी देण्यात येणार होती, ती मिळावी तसंच मानधनात 7000 रुपयांची वाढ मान्य केली, तिचा निर्णय घ्यावा, ऑनलाईन गटप्रवर्तकांच्या कामाची सक्ती थांबवावी अशा विविध मागण्यांसाठी सीटूच्या नेतृत्वाखाली हा मोर्चा दादा भुसे यांच्या कार्यालयावर आला. मात्र दादा भुसे नाशिक इथं असल्यानं त्यांची भेट होऊ शकली नाही. शासनानं घोषित केलेली दिवाळी भेट द्यावी, बैठकीत मान्य केलेल्या मानधनात वाढ तातडीनं लागू करावी, गटप्रवर्तकांच्या मानधनात केलेली वाढ ताबडतोब लागू करावी, गटप्रवर्तकांना शासकीय सेवेत समायोजन करण्यात यावं, ऑनलाईन कामाची सक्ती थांबवावी अशा विविध मागण्या यावेळी करण्यात आल्या. News bureau, KASMADE update, Malegaon.
आशा गटप्रवर्तक.